प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 2 ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता आदित्यचा सागरला फोन आलेला असतो, पण आदित्य त्या ठिकाणी उपस्थित नसतो. म्हणून आता सागरच्या ऐवजी मुक्ता आता सागरचा फोन उचलते. तेव्हा आता धडपडलेला आदित्य आता तो आधी सागरला म्हणत असतो की पप्पा पप्पा तुम्ही लवकर या आणि मम्मी बघा कशी झालेली आहे आणि मम्मीची अवस्था कशी झालेली आहे आणि तुम्ही लवकरात लवकर इथे या. तेव्हा आता मुक्ता ही फोनवर असते आणि मुक्तासुद्धा खूपच घाबरून गेलेली असते. तेव्हा आता आदित्य आता म्हणत असते की पप्पा पप्पा तुम्ही लवकर या आणि मम्माची अवस्था काही चांगली नाही आहे आणि मी तुम्हाला लोकेशन पाठवते, तिथे तुम्ही लवकरात लवकर या. तेव्हा आता मुक्ता आता सागरला न सांगता त्या लोकेशनवर पोहोचते. तर बघते तर काय की सावनी आपल्या नशेच्या अवस्थेमध्ये असते आणि तिने खूपच दारू पिलेली असते आणि ती एका कचरा कुंडीमध्ये पडलेली असते. तेव्हा त्या तिथे आता गेल्याच्या नंतर आता आदित्य आता मुक्ताला म्हणतो की बघा मम्मा ही कुठे पडलेली आहे म्हणून आणि ती आपल्या अवस्थेमध्ये कुठे काहीही नाही आहे म्हणून. तेव्हा आता सावनी मनात आलं ते बडबड करीत असते आणि ती बिलकुलच आपल्या अवस्थेमध्ये नसते. तेव्हा आता मुक्ता आता आदित्यला म्हणते की आदित्य बाळा, तू माझी थोडी मदत कर, आपण मम्माला इथून उचलून घेऊया. तेव्हा त्या आता मुक्ता आता सावनीचा हात धरते आणि ती तिला कचरा कुंडीमधून बाहेर काढते. तेव्हा आता सावनी ती खूपच बडबड करीत असते. तेव्हा आता मुक्ता आता आदित्यला म्हणत असते की चल आपण घरी जाऊया. तेव्हा आता सावनी आता म्हणत असते की आपल्याला घर नाही आहे आदित्य बाळा आणि आपण कुठे जाणार आता आणि आपल्याला काहीच नाही आहे जायला. तेव्हा आता आदित्य आता मुक्ताला म्हणत असतो की आम्हाला घर नाही आहे आणि आम्ही कुठे जाणार आणि आम्हाला कोणतंही घर राहिलेलं नाही आहे जाण्यासाठी. तेव्हा आता मुक्ता आता आदित्यला म्हणत असते की घर आहे बाळा आणि तुला कुटुंबही आहे आणि घरही आहे आणि चल माझ्यासोबत. आता मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता मुक्ताने आता आदित्यला असं म्हटलेलं आहे की आता चल बाळा माझ्या घरी. तेव्हा आता मुक्ता आता नक्कीच आता आदित्य आणि सावनीला कोणत्या घरी नेणार आणि नक्कीच ती आपल्या घरी नेणार का हे सुद्धा पाहणं आता रंजक असणार आहे. तर बघत राहा प्रेमाची गोष्ट आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.